नमस्कार. काल उन्हाळी टोमॅटो लागवड करतायचं संपूर्ण माहितीचा भाग 1 काल झाला. आज त्याचा दुसरा भाग आपण लाईव्ह सेशनमध्ये आपण करतोय. आज आपण काल काय काय मुद्दे झाले आपण याबद्दल आज थोडंसं घेऊन पुढं हे करू, चालू करू कंटिन्यू. काल आपण लागवडीची योग्य वेळ, योग्य जातीची निवड, योग्य निवड, लागवड करताना योग्य अंतर कसं घेतलं पाहिजे, मल्चिंग पेपर आपण इथपर्यंत काल आलो होतो. आज आपण बेड कसा तयार करायचा, बेसल डोस खत व्यवस्थापन, बेसल डोस कसा भरायचा, या दोन गोष्टी आपण घेणार आहोत. जास्त आज काय घेणार नाही. तर आपण टोमॅटोच्या काल व्हरायटी, रोपं कशी निवडायची, कोणत्या नर्सरीतून रोपं घ्यायची, कशी रोपं, रोपांची उंची, रोपांची कशी असली पाहिजे, हे सगळं आपण काल बघितलं होतं कालच्या लाईव्हमध्ये आपण. आज आपण बेड कसा तयार करायचा याचा आपण आज हे करणार आहोत. तर बेड तयार कसा करायचा, म्हणजे बेडमध्ये कुठली खतं वापरायची, काय केलं पाहिजे त्याच्याबद्दल आपण हे करणार आहोत. तर आपल्याला जर उत्पन्न घ्यायचं असेल जास्त, म्हणजे एकरी 200 कॅरेट, 2000, सॉरी, 2000 कॅरेटपर्यंत आपल्याला जर माल काढायचा असेल तर ते उत्पन्न घेण्यासाठी खत व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये शेणखत, गांडूळ खत, तुमचं ऑर्गॅनिक कुठलं कंपोस्ट असेल तर ते तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्ही शेणखत हे चांगलं कुजलेलं शेणखत असेल तर अतिउत्तम. तसंच आपण वापरणारं जे शेणखत आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या हे तणाचे गवत किंवा बुरशी हे नसलं पाहिजे. त्यासाठी आपण एक कल्चर तयार करणार आहे. ते कल्चर त्यामध्ये आपण वापरलं तर ते कल्चर कसं तयार करायचं त्याचं मी तुम्हाला सांगतो. ट्रायकोडर्मा घ्यायचं 1 किलो, त्यामध्ये 100 ग्रॅम मायक्रोरायझा ॲड करायचा, त्यामध्ये NPKचं 1 लिटर बॅक्टेरिया घ्यायचा, प्लस त्यामध्ये डिकम्पोजर 1 किलो.
बाजारात ते मिळतं, ते घ्यायचं आणि ह्याचं द्रावण 200 लिटर पाण्याचं करून ते पाणी कमीत कमी 2 ते 3 दिवस रापट ठेवायचा आणि रापट ठेवलेलं जे पाणी आहे ते शेणखत चांगलं वल्ल करून घ्यायचं आणि शेणखत वल्ल केल्यावर पारीमध्ये होल घ्यायचे त्या शेणखताच्या बेडवरती आणि त्याच्यामध्ये पाणी मगाने टाकून तो जो बेड झालेला आहे शेणखताचा तो कमीत कमी एक महिनाभर तो कसा कुजेल ह्याची काळजी घ्यायची आणि ते कुजलेलं शेणखत आपण या बेसल डोसमध्ये वापरणार, म्हणजे जमिनीमध्ये वापरणार आहे. ते वापरायचं कसं, तर शेणखत पहिलं ज्यावेळेस जमीन नांगरणार आहोत त्यामध्ये शेणखत एकरी 2 तोल्या टाकायचं चांगलं कुजलेलं, आपण जे बॅक्टेरियाचं त्याला हे केलं ते, आणि ते शेणखत आपण पूर्ण वावर टाकून दिल्यानंतर चांगलं वावर उभा आडवं फणून घ्यायचं आहे आणि मग थोडं तापून दिल्यानंतर रोटर मारून बेड पाडायचा आहे. अशी ही तुमची बेड पाडण्याची पद्धत. तर ह्यामध्ये शेणखत चांगलं कुजलं पाहिजे. शेणखतामध्ये बिनकामाचे जे काय बॅक्टेरिया असतात, आपण वावरामध्ये जर शेणखत बेडमध्ये भरलं आणि त्या शेणखतामध्ये एक ते शेणखत तसंच कुजलं नाही चांगलं आणि ते वल्लं राहिलं, त्या ठिकाणी पाणी धरून ते शेणखत पाणी धरून ठेवतं. पाणी धरून ठेवल्यामध्ये बुरशी ॲड होती, ती बुरशी तुमच्या रोपांना पुढे जाऊन मर रोग येतो किंवा बाकीचे काय रोग येतात, त्यासाठी ते तुम्ही चांगली त्याची प्रक्रिया करा. तर आपण 2000 कॅरेट उत्पन्न एकरी कसं काढायचं ते सूत्र आपण बघूया. यामध्ये एकरी 40 मेट्रिक टन उत्पन्न म्हणजे 40,000 किलो माल हा निघला पाहिजे. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 6,500 ते 7,000 झाडं एकरामध्ये बसली पाहिजे. त्यामध्ये अंतर तुम्ही वापरायचं त्याप्रमाणे 1.5 फुटाचं अंतर असेल, दोन वरीतलं अंतर, दोन रोपातलं अंतर 1.5 फूट किंवा 1.25 फूट चालेल, दोन ओळीतलं अंतर 5 फूट किंवा 4.5 फुटाचा बेड पण चालेल. तर 20 गुणिले 40 मेट्रिक टन बरोबर 6,000 किंवा 6,500 भागिले, तर प्रति झाड 6 ते 7 किलो माल तुमच्या झाडावरती येणार आहे. तर हे उत्पन्न घेण्यासाठी आपणाला बेसल डोसमध्ये काय वापरलं पाहिजे, कशा प्रकारे बेसल डोस वापरायचा, कुठली खतं वापरली, हे आपण पुढे बघूया. बेसल डोस पुढे आपण बघूया यामध्ये. तर यामध्ये शेणखताचा विषय झाला, तुम्ही गांडूळ खत वापरू शकता चांगल्या प्रकारे, चांगलं तयार झालेलं डिकम्पोज केलेलं मटेरियल असतं, ऑर्गॅनिक कार्बन तुमच्या जमिनीवर चांगला असेल तर तुम्ही एकरी 2000 कॅरेट माल काढू शकता. त्यामध्ये आपण मल्चिंग पेपरचं पण काल बघितलं होतं, आज थोडं मल्चिंग पेपरचं बघू आणि बेसल डोसवरती येऊ. मल्चिंग पेपर हा 25 मायक्रॉन किंवा 30 मायक्रॉनचा व्हाईट मल्चिंग वापरला पाहिजे. मल्चिंगला होल नसले तर चालतील, होल असले तरी चालतील, फक्त मल्चिंग चांगल्या क्वालिटीचं वापरा. बेसल डोस टाकल्यानंतर मल्चिंग हातराय, आता आपल्याला मल्चिंग हातरायचं आहे, तर मल्चिंग हाताने काळजी घ्यायची का मल्चिंग पूर्णपणे झाकला गेला पाहिजे, म्हणजे कुठेही हो तो मल्चिंग उघडा नाही राहिला, पण उघडा राहिला तर जे गरम हवा आहे ती पास होणार आहे आणि तुमची जी लागवड केलेली जी रोपं आहेत ती कोलमडणार म्हणजे मरणार आहे. म्हणजे कसं ज्या ठिकाणी होल आहे त्या होलच्या पासून जर त्या गोलमधून वाफ बाहेर आली आणि ती कवळी रोपं असतात ती रोपं जर गरम हवा लागली तर ती रोपं सुकतात. तर त्यासाठी मल्चिंग कुठेही उघडा न ठेवता चांगला झाकून घ्यायचा आहे. मल्चिंग टाकल्यानंतर कमीत कमी 2 दिवस कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही आहे, पाणी सोडून द्यायचं. मल्चिंगमधली हा गरम तो गॅस आहे तो गॅस पूर्णपणे त्या मल्चिंगमध्ये ठेवायचा. त्यामुळे काय होतं, आतल्या ज्या बॅक्टेरिया आहेत, आपला व्हिडिओ मागचा 2-3 दिवसाचा व्हिडिओ आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही पूर्ण ते बघा. तर आता आपल्या मल्चिंगचा आपण बघितलं, तर पुढचा आहे आपण बेसल डोस कसा वापरायचा. बेसल डोसमध्ये NPK, secondary, micronutrients, humic किंवा मायक्रोरायझा आणि रिजंट हे ह्या गोष्टी आपण आपल्याला वापरायच्या आहेत. तर या कशा वापरायच्या आहेत तर ते आपण बघू. एकरी 1840च्या 2 बॅगा, एकरी 50 किलो MOP म्हणजे पोटॅश, त्यामध्ये चांगल्या कंपनीचा मायक्रोरायझा त्याची एकरी 4 किलो, टाटा रॅलीचं घ्या किंवा कुठल्या बाकी कंपनीला पण चालेल तर ते घ्या.
4 नंबरला चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूट्रन्स, त्यामध्ये बोरकॉल आहे, बाकीच्या कंपन्याचं पण तुम्ही घेऊ शकता. 10 किलो एकरी आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही निंबोळी एकरी चांगल्या क्वालिटीची निंबोळी तुम्ही वापरली, तुम्ही 2 बॅग निंबोळी वापरू शकता. किंवा दुसरं जे सेंद्रिय खत भेटतं एकरी त्याच्या तुम्ही 5 बॅगा यामध्ये वापरू शकता. पाचवं सल्फर 10 किलो बेन्सल वापरू शकता किंवा 3 किलो मधलं सल्फर हरियाली, कोसोबीट, फर्टिस हे वापरू शकता. हा झाला बेसल डोस आपला, ह्याप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. आता बेसल डोस वापरला आपण, बेड भरून घेतले, मल्चिंग टाक, बेड भरले, ड्रीप टाकले, मल्चिंग हातरला. हां, आता या ठिकाणी जर उन्हामध्ये आपण लागवड, तीव्र उन्हामध्ये लागवड करणार असाल तर मेमध्ये आपण लागवड करणार असाल किंवा एप्रिलमध्ये लागवड करणार तर डबल लॅटरल किंवा डबल नळी वापरली तर अतिशय उत्कृष्ट, कारण का टेम्परेचर वाढत जाणार आहे पुढं आणि त्या टेम्परेचरमध्ये आपल्या झाडांची काळजी कशी घ्यायची, काळजीचा व्हिडिओ मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर नळी, डबल नळी वापरली तर चांगलंच आहे. त्यामध्ये तुम्ही स्प्रिंकलर वापरले तर वेल अँड गुड, चांगल्या तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. आज आपण शेणखत बेड कसे भरायचे, बेसल डोस हे आपण आज बघितलं. उद्या आपण या व्हिडिओमध्ये आपणाला ड्रीपची खतं, कीट रोग व्यवस्थापन, CME, टास्को या व्हायरस, प्लॅस्टिक व्हायरस या व्हायरसबद्दल आपण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. या व्हिडिओला तुम्ही आलात तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला टिक करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी पुढे राहा. धन्यवाद.